किमान तापमानात वाढ झाल्यानं राज्यात थंडी कमी झाली आहे. उन्हाचा चटका आणि उकाडा वाढतोय. आज म्हणजे 30 जानेवारी रोजी राज्यात आकाश अंशतः ढगाळ होण्याची व किमान तापमानात चढउतार होण्याची शक्यता आहे. फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीला पावसाला पोषक हवामान होण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. राज्यात पहाटे धुक्याची चादर कायम आहे. किमान तापमान कमी अधिक होत आहे. बुधवारी म्हणजेच 29 जानेवारी रोजी निफाड येथील गहू संशोधन केंद्रात राज्यातील निच्चांकी 12.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. उर्वरित राज्यात किमान तापमान 13 ते 20 अंशांच्या दरम्यान आहे. दुपारच्या वेळी उन्हाचा चटका आणि उकाडा वाढत आहे. आज म्हणजे 30 जानेवारी रोजी राज्यात आकाश ढगाळ होण्याची शक्यता असून महाराष्ट्राच्या पश्चिम भागात किमान तापमानात काहीशी घट होण्याची तर उर्वरित राज्यात वाढ कायम राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. शनिवारपासून म्हणजेच 1 फेब्रुवारीपासून पावसाला पोषक हवामान होण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. हवामानाच्या प्रत्येक ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.